एकनाथ शिंदे साहेब इथं आहेत, ते डोंगरी भागातून आलेले आहेत, त्यांना माहिती आहे सह्याद्रीवरून वरून मोऱ्यावरून खाली विद्यार्थी शिकायला येतात. तिथे आपण धनगरपाडा असतो, मोऱ्या असतात, तिथे शिक्षणाची सेवाच नव्हती. तर आपण धोरण ठरवलं आणि तिथं काही शाळा अनुदानित आपण मंजूर करण्याचा प्रयत्न केला. आपला निर्णय काय, 22-23च्या संच मान्यतेनुसार 10वीची शेवटच्या वर्गाची पटसंख्या डोंगरी निकष विद्यार्थी 20 पेक्षा कमी असल्यास त्या शाळेला अनुदान देत नाही. आता 23-24ची मान्यता अनुदाने वितरित होणे आवश्यक होते, परंतु तसे न झाल्यामुळे अजूनपर्यंत त्यांना अनुदान मिळालं नाही. हे मोफत सेवा करतात विद्यार्थी शिकावं म्हणून.
शिंदे साहेब प्रश्न.
तरी या ठिकाणी जावली तालुक्यामध्ये एक उदाहरण देतो. कुसुंबी मुरा म्हणून आहे, तिथं 7वीला मुली खाली शिकायला येऊ शकत नव्हत्या, तिथं संस्था चालू आहे. 23-24 आणि 24-25 या संच मान्यता पाहून अनुदान जे आपण देतोय टप्प्याटप्प्याने ते मंजूर झालं नव्हतं, ते अनुदान देण्याच्या संदर्भातून आपण धोरणात्मक निर्णय घेणार आहे काय डोंगरी भागातल्या.
ठीक आहे.
एक तर पहिले शिंदे साहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे की तुम्ही सांगितलं की काही ठिकाणी त्या ठिकाणी विद्यार्थी संख्या वाढते आहे.
आता
हे कशाचं लक्षण आहे? कारण मागच्या 10 वर्षापासून सरकारने जे वेगवेगळे उपक्रम राबविले, आत्ताच मी सांगितलं की शिंदे साहेबांनी जी योजना आणली, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, आता मला बोलू द्या, मी तुमचं ऐकलं, आता मला बोलू द्या.
नाही नाही, तुम्ही अभिनंदन केल्यामुळे ते गोंधळून गेले हो एकदम.
जी योजना सन्माननीय शिंदे साहेबांनी सुरू केली होती, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, त्याचा उपक्रम इतका चांगला राबविला गेला की वर्ल्ड गिनीज बुक रेकॉर्डमध्ये त्याचं नाव त्या ठिकाणी घेण्यात आलं. असे वेगवेगळे उपक्रम त्या ठिकाणी नोंदविण्यात आले. आणि आत्ताच आपल्या दुसऱ्या सदस्यांनी सांगितलं की यावर्षी शाळा प्रवेश उत्सव हा कार्यक्रम त्या ठिकाणी सरकारच्या वतीनं घेण्यात आला. आपल्यातले बरेचसे प्रतिनिधी शाळेच्या पहिल्या दिवशी त्या ठिकाणी शाळेत गेले. राज्यमंत्री म्हणून मी देखील बँड्राच्या एका महानगरपालिकेच्या शाळेमध्ये त्या ठिकाणी गेलो आणि आपल्याला म्हणजे मला तर विश्वास वाटत नव्हता अभिजित भाऊ का 1150 विद्यार्थी महानगरपालिकेच्या शाळेमध्ये त्या ठिकाणी होते. आणि मुंबई विभागाच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी सांगितलं की मागच्या 3 वर्षाआधी जी विद्यार्थी संख्या 2.5 लाख होती ती महानगरपालिकेच्या शाळेंची विद्यार्थी संख्या आता 3.5 लाख त्या ठिकाणी झालेली आहे. ह्या 3 वर्षाच्या काळामध्ये एवढा 2 लाख वरून 3.5 लाख झालेली आहे. विदर्भाची देखील परिस्थिती चांगली आहे, तेच तर शिंदे साहेब निदर्शनात आणून देत आहे. ते काय म्हणत आहे की ज्या ठिकाणी विद्यार्थी संख्या वाढते त्या ठिकाणी काय, तर निश्चितपणे ज्या ठिकाणी विद्यार्थी संख्या वाढते आहे त्या ठिकाणी संच मान्यतेच्या नियमानुसार शिक्षक देखील वाढीव त्या ठिकाणी देण्यात येईल. दुसरा आपण प्रश्न उपस्थित केला की डोंगरी भागामध्ये ज्या काही शाळा आहे त्यांना जे अनुदान द्यायला पाहिजे तर ही बाब तपासण्यात येईल. आपण स्पेसिफिक काही शाळांची उदाहरणं देखील द्या. या ठिकाणी शिक्षणाच्या सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे याच्याकरता शासन कार्यतत्पर आहे. निश्चितपणे बाब तपासून त्या ठिकाणी अनुदान दिले जाईल.
हे पहा, अजून 2-3 प्रश्न आहेत, पण सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे याच्यात काही मांडू इच्छित आहेत या लक्षवेधीमध्ये.
मिनिट, मी जरा या चर्चेवर राज्यमंत्री महोदय अतिशय आपल्या प्रश्नाला उत्तर देत आहेत. खडसे साहेबांनी देखील जो विषय या ठिकाणी मांडला त्याची देखील आपण योग्य ती दखल घेऊन त्या जिथे अडचणी आहेत त्या दूर करू. फक्त मला सभापती महोदय एकदा एवढंच सांगायचं आहे की एक आपल्या सदस्यांनी काही शाळांना व्हिजिट केली पाहिजे. मी मुख्यमंत्री असताना नाथाभाऊ नाशिकमध्ये हिवाळी गाव आहे, अतिशय दुर्गम ठिकाणी आहे, आदिवासी शाळा आहे आणि त्या हिवाळी शाळेमध्ये मी गेलो होतो. दादा भुसे होते आणि त्या शाळेतली मुलं, त्या शाळेतली शाळा पण कुणीतरी अशी बांधून दिली होती तिथल्या स्थानिक लोकांनी. तर त्या शाळेतली मुलं नाथाभाऊ दोन्ही हाताने लिहित होती, एका हाताने मराठी आणि एका हाताने इंग्रजीमध्ये, आणि एवढे फास्ट लिहित होते की ते म्हणजे अगदी वेगळं तिथे अनुभव मिळाला. आणि त्याचबरोबर आपण पाढे किती पर्यंत आपल्याला येतात, आपल्याला पाढे जे येतात ते कितीपर्यंत आपल्याला येतात? अंदाज 25-30, 1330 पर्यंत पाढे वाचत होते, 1330. आणि घटनेचे 1 ते जवळपास 50 ते 60 कलमं त्यांच्या तोंडपाठ होते. एवढी हुशार मुलं, आदिवासी मुलं. आणि तो शिक्षक केशव गावित नावाचा शिक्षक आहे, तो एकदम पूर्ण त्यांनी वाहून घेतलं त्या शाळेला. आणि त्या शाळेमध्ये सभापती महोदया, खाजगी शाळेतली मुलं खाजगी शाळेत ॲडमिशन सोडून शिकायचं सोडून त्या शाळेत आले. म्हणजे हे एक अचिव्हमेंट आहे. आणि त्याचबरोबर साताऱ्यामध्ये देखील मी आता आपलं मध्ये कार्यक्रम होते त्यावेळेस गेलो होतो, हां, त्या शाळेमध्ये देखील. तर तिथं पण त्या खाजगी शाळेतली मुलं आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये नाथाभाऊ प्रवेश करतात. म्हणजे ती पटसंख्या जी आहे मोठ्या प्रमाणावर वाढते आहे. याचं कारण शेवटी बघा शिक्षक जो आहे, आता काल कुठेतरी त्या याच्यामध्ये डिबेटमध्ये त्या शिक्षक असं का शिक्षकांच्याबद्दल फार मी थोडंसं ऐकत होतो, पण शिक्षक काही असे आहेत एकदम त्यांनी डेडिकेशन आणि डिवोशनने ते शिकवतात आणि त्यामुळे त्या ठिकाणचा जो काही शैक्षणिक दर्जा आहे तो उंचावला जातो. आणि त्या मुलांचा म्हणजे एक्स्ट्रा ऑर्डिनरी मुलं आहेत ती, जिल्हा परिषदची शाळा आहे ती आता भाऊ. आणि एकदा मला वाटतं काही लोकांनी अशा प्रकारचे तुम्ही जे शिक्षक आमदार काही लोक आहेत त्यांनी हे बघायला पाहिजे.
पालिका सभापती कोणते आहेत?
आणि ज्या ज्या ठिकाणी पटसंख्या वाढली आहे ती का वाढली आहे, आता पटसंख्या वाढली तिथं तर चांगलीच बाब आहे, पण जिथं पटसंख्या कमी झाली तिथं देखील कशी वाढेल यासाठी देखील प्रयत्न आहेत. आणि म्हणून मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान जे झालं तेव्हा केसरकर होते आणि ते देखील वर्ल्ड रेकॉर्ड झालं, गिनीज बुकमध्ये आलं.
मी जरा 15-20 मिनिटांनी थोडं सर्वे सुरू झाली,
आणि आता दादा भुसे पण या ठिकाणी खूप मेहनत करतायत.
नंतर खाली जाऊन येते. मधल्या सत्राला अर्धा तास बसूया.
प्रत्येक अशा दुर्गम भागामध्ये तिथे काय अडचणी आहेत, तिथलं काय ॲटमॉस्फिअर काय आहे, तिथं कशा पद्धतीने, आणि मुलांना थोडंसं आपण मोटिवेट केलं शिक्षकांनी, आणि खऱ्या अर्थाने शिक्षक एवढे काही लोक मेहनत करतायत, म्हणजे काय शिक्षकाला काही लोक टार्गेट करतात, परंतु सगळीच काय सगळ्या क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात पण आता भाऊ बरी वाईट माणसं आहेत, पाची बोटं सारखी नाहीत, पण काही शिक्षक जे आहेत ते एकदम असे म्हणजे वाहून घेतलेले पद्धतीने काम करतायत. त्यामुळे आपल्या शासकीय शाळा ज्या आहेत कुठेही कमी आपण लेखता कामा नये. त्याच्यामध्ये काय सजेशन करायचं आहे तुम्हाला ते करा ना. सरकार तिथं कुठं पैसे द्यायचे आहेत, पैसे कमी पडणार नाही का? आपल्यातले किती लोक जिल्हा परिषद शाळेमध्ये, नगरपालिका शाळेत, महापालिका शाळेत शिकले. मी देखील नगरपालिका तेव्हा होती, त्या शाळेत शिकून मुख्यमंत्री झालो. आणि त्यामुळे आपल्या शाळा ज्या आहेत, आपल्या शाळा कुठेही इतर शाळांपेक्षा मागे नाहीत, किंबहुना कुठं मागे असतील तर तिथं आपल्याला कसं आपल्याला पुढं गेलं पाहिजे यासाठी आपण सूचना केल्या पाहिजे आणि शासन सगळ्या बाबतीमध्ये तयार आहे.